हम्म, हम्म.
म्हणजे हे पक्ष एकमेकाला जनतेसमोर आता उघडं पाडतायत
बरोबर.
आणि जनतेसमोर उघडं पाडल्यानंतर जनतेला हे लक्षात येतं की आपल्या टवाळकी करणाऱ्या पोरांपेक्षा सुद्धा हे खालच्या दर्जाचे आहेत, हे जनतेला आता लक्षात येतं. आपण उत्तर प्रदेशमधलं पाहत असाल की प्रत्येक हातगाडीवाल्याने आपलं नाव त्या हातगाडीवर लिहायचं आहे, म्हणजे तो हिंदू आहे की मुस्लिम आहे.
हा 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 हा.
कावड यात्रा जात असताना मुसलमानांनी दुकानांवर झाकणं लावायची, म्हणजे पडदे टाकायचे, हिंदूंची दुकानं उघडी पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे हा जो प्रकार आहे हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम इथे करणं शक्य नाही महाराष्ट्रामध्ये. म्हणून मग आता ओबीसी आणि मराठा यांची झुंज लावायची आणि मणिपूर घडवायचं. म्हणजे भाषा बदलत चालली दिवसेंदिवस, या पुढाऱ्यांची भाषा बदलत चालली.
भाषा बदलत चाललेली आहे.
आणि दुसरी गोष्ट, मागच्या निवडणुकांवरून हे लक्षात येतं की भाजपचा पाय आता रुतत चालला आहे, खोलात रुतत चालला आहे आणि त्यामुळे.
नमस्कार, मी राजेंद्र भोसले आणि आज आपल्यासोबत डॉक्टर रमेश सूर्यवंशी सर आहेत. रमेश सूर्यवंशी सर हे मराठा आरक्षणाचे अभ्यासक आहेत. आज त्यांच्यासोबत आज गप्पा मारणार आहोत. विषय असा होता की काल संभाजीनगरला शरद पवार हे मुक्कामी होते आणि त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदमध्ये त्यांनी असं सांगितलं की दोन्ही ओबीसी आणि मराठा समाजाचे जे नेते आहेत किंवा जे आरक्षणकर्ते आहे, आरक्षणाची मागणी करणारे आहेत किंवा आरक्षणाला विरोध करणारे आहे, त्यांनी एकत्र बसावं आणि याच्यावरती काहीतरी तोडगा काढावं. सर, तुम्ही कसं बघतात या स्टेटमेंटकडे?
नमस्कार. काय होते की काल शरद पवार साहेब औरंगाबादला आले होते, संभाजीनगरला आले होते. त्यांना ओबीसीचे नेतेही भेटलेत, मराठा आंदोलनाचे नेतेही भेटलेत. आपण आठवत असेल चार सहा महिन्यापूर्वी एक व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये मराठा आरक्षणाच्या संदर्भात मणिपूरमध्ये जे काही सुरू आहे ते महाराष्ट्रात उभं करायचं का हे वक्तव्य मी त्याच वेळेला केलं होतं.
हम्म, हम्म, हम्म.
आणि काल जे शरद पवार साहेब बोलले त्यांनी शक्यता वर्तवून दाखवली की असं व्हायला नको. तेच वक्तव्य त्यांनी आज केलेले चार सहा महिन्यानंतर आपण ते ऐकतो आणि त्याला विरोधकांनी उचलून धरलंय.
हम्म, हम्म, हम्म.
आता शरद पवार साहेबांनी सांगितलं की ओबीसी नेते आणि मराठा नेते एकत्र बसा, जरांगे पाटील आणि ओबीसी नेते एकत्र बसा आणि तोडगा काढा.
हम्म, हम्म.
ते सत्तेच्या बाहेर आहेत.
बर.
सत्ताधीशांचं जे म्हणणं आहे त्यानुसारच तो तोडगा निघू शकेल.
हम्म, हम्म, हम्म.
बाहेरचा माणूस त्यात तोडगा काढणार नाहीत, प्रकाश आंबेडकर काढणार नाहीत किंवा शरद पवार काढणार नाहीत.
हम्म, हम्म, हम्म.
ते पाऊल मोदी सरकारला उचलावं लागेल तरच ते शक्य आहे.
बर. हम्म, हम्म.
दुसरी गोष्ट की मणिपूर घडवायचं का, आता मणिपूर घडवायचं का, मणिपूर होऊ शकतं ही शक्यता त्यांनी वर्तवली. पण यापूर्वी मुख्यमंत्री आपले माजी मुख्यमंत्री बोलले की ठोकून काढा, हा प्रकार तोच आहे.
हा हा हा
म्हणजे भाषा बदलत चालली, दिवसेंदिवस या पुढाऱ्यांची भाषा बदलत चालली.
भाषा बदलत चाललेली,
आणि दुसरी गोष्ट, मागच्या निवडणुकांवरून हे लक्षात येतं की भाजपचा पाय आता रुतत चालला आहे, खोलात रुतत चालला आहे आणि त्यामुळे त्यांना थोडंसं आता हुक अँड क्रुक काही करून
सत्ता मिळवायचीच.
या सत्ता मिळवायची आहे. आणि आपण या आठवड्यामध्ये पाहत असाल की श्याम मानवांनी केलेला स्फोट,
बरोबर.
त्यातून फडणवीसांचं वक्तव्य, फडणवीस म्हणतात की मी ते व्हिडिओ जाहीर करेल, जाहीर करेल ही भीती कशाला दाखवतात, करा ना जाहीर सगळं.
हम्म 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 हम्म
म्हणजे हे पक्ष एकमेकाला जनतेसमोर आता उघडं पाडतायत
बरोबर.
आणि जनतेसमोर उघडं पाडल्यानंतर जनतेला हे लक्षात येतं की आपल्या टवाळकी करणाऱ्या पोरांपेक्षा सुद्धा हे खालच्या दर्जाचे आहेत, हे जनतेला आता लक्षात येत आहे.
एवढं मोठं आंदोलन सुरू आहे आणि परंतु राजकीय पक्षाला याचं गांभीर्य नाहीये.
गांभीर्य नाही. आणि मग ते शरद पवार जे बोललेत ना, यांना मणिपूर करायचंय महाराष्ट्राचं, आणि तसं वातावरण झालंय.
हम्म हम्म
आता मध्यंतरी आपण भुजबळांची प्रतिक्रिया पाहिली होती, ओबीसींच्या दुकानावर मराठे जात नाहीत, मराठ्यांच्या दुकानावर ओबीसी जात नाहीत.
हम्म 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 हम्म
तत्पूर्वी आपण उत्तर प्रदेशमधलं पाहत असाल की प्रत्येक हातगाडीवाल्याने आपलं नाव त्या हातगाडीवर लिहायचं आहे, म्हणजे तो हिंदू आहे की मुस्लिम आहे.
हा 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 हा
कावड यात्रा जात असताना मुसलमानांनी दुकानांवर झाकणं लावायची, म्हणजे पडदे टाकायचे, हिंदूंची दुकानं उघडी पाहिजे.
हम्म हम्म हम्म
म्हणजे हा जो प्रकार आहे हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम इथे करणं शक्य नाही महाराष्ट्रामध्ये. म्हणून मग आता ओबीसी आणि मराठा यांची झुंज लावायची आणि मणिपूर घडवायचं, हे आपण आधीपासून पाहतो. हे सामान्य जनतेलाही कळतंय. फक्त काल शरद पवार बोललेत आणि विरोधक त्याला उचलून धरतायत, परंतु विरोधकांची भाषा ही जनतेला आता कळायला लागली आहे.
हम्म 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 हम्म
सत्ताधाऱ्यांची ही भाषा बीजेपी प्रणित आहे हे लक्षात येत आहे.
जरांगे पाटलाच्या आंदोलनाचं जर आपण जर बघितला, एक आलेख जर बघितला तर सत्ताधारी हे टार्गेटेड म्हणून विरोधी पक्षाला करत होते, त्यातल्या त्यात शरद पवारांना टार्गेट करत होते की या आंदोलनामागे शरद पवार आहे आणि शरद पवारला बोलतं करण्याचा प्रयत्न त्यांनी एक एक गेल्या काही दिवसापासून केलेला आहे. आणि काल शरद पवार बोललेत आणि बोलल्यानंतर परत त्यांच्यावरती टार्गेट केले जात आहेत. शरद
एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, चोराने जर बोंबा मारल्या चोर चोर चोर, तर लोकांचं लक्ष डायव्हर्ट होतं.
हम्म हम्म
बीजेपीची पॉलिसी सुरुवातीपासून तीच आहे.
हम्म हम्म हम्म
काँग्रेसवाले खोटं बोलतात म्हणजे त्यांना हजार वेळा खोटं बोलण्याची परवानगी मिळते.
हम्म हम्म
बोट दाखवायचं काँग्रेसकडे, एक बोट दाखवल्यानंतर चौपट खोटं ते बोलतात.
हम्म हम्म हम्म
एक दाखवायचं यांनी भकास केला आणि आम्ही विकास केला, यावेळेस चार बोटं त्यांच्याकडे आहेत, त्यांनी सगळा महाराष्ट्र नाही तर भारत पूर्ण भकास केला आहे.
हम्म, हम्म,
पण हे जनतेला डोळ्यामध्ये धुळफेक फेकण्यासाठी सगळी यंत्रणा बीजेपीची कार्यरत झाली आहे. परवा जरांगेंच्या विरोधात पुन्हा आंबेडकरांनी, प्रकाश आंबेडकरांनी वक्तव्य केलं की जरांगे पाटील आणि शरद पवार
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हे फडणवीस एकत्र आहेत. सुरुवातीला शरद पवार आणि जरांगे पाटील एकत्र आहेत, म्हणजे हा काय प्रकार आहे?
<laughs> आ.
मग तुम्ही एक तर निश्चित एक फर्म राहा, जरांगे पाटील शरद पवारांच्या सोबत आहेत की जरांगे पाटील फडणवीसांच्या सोबत आहेत, म्हणजे तुमचं वक्तव्य हे दर महिन्याला बदलणार आहे आणि ते बीजेपी प्रणित होत चाललंय दिवसेंदिवस.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आता एक करायचं जनतेला,
हम्म, हम्म, हम्म.
बीजेपी पासून जवळ आणण्यासाठी, बीजेपीकडे जवळ आणण्यासाठी आणि शरद पवार, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यापासून दूर लोटण्यासाठी बीजेपीला पाहिजे ते प्रयत्न करायचे आहेत. मग त्यासाठी त्यांना सराटेंसारखा प्राध्यापक उभा करावा लागेल, त्यासाठी हाकेंसारखा प्राध्यापक उभा करावा लागेल, त्यासाठी प्रकाश आंबेडकरांसाठी वक्ते उभे करावे लागतील आणि हे सगळे ते उभं करतायत.
हम्म, हम्म, हम्म.
त्यांच्याकडे भांडवल आहे, भांडवलाची ते गुंतवणूक करतायत आणि त्यांचा व्यापार ते मोठा करू इच्छितात.
अ, balasaheb sarate यांचं आपण गेल्या काही महिन्यात, दीड महिन्यापासून आपण ते वक्तव्य पाहतोय, त्यांचे प्रेसला ते काही मुलाखती देत आहेत. त्यांचं असं ब- बोलणं असं बदललं बदललं असं वाटत नाही तुम्हाला की एक वेळ होती की balasaheb sarate ठासून आपली भूमिका मराठा आरक्षणाची मांडत होते, परंतु आज त्यांनी एक ठराविक पक्ष टार्गेट केलेला आहे किंवा त्यांची बोलण्यातून एक वेगळा सूर निघतोय असं वाटतंय तुम्हाला?
तुम्ही एक लक्षात घ्या, पंधरा वीस वर्षांचे व्हिडिओ, पंधरा वीस वर्षांच्या बातम्या पहा.
हम्म, हम्म, हम्म.
रामदेव बाबा म्हणायचे पस्तीस रुपये पेट्रोल कडू, ते एकशे पस्तीस पर्यंत पोहोचलो. रामदेव बाबा म्हणायचे तीनशे पासष्ट गॅस झाला पाहिजे, बीजेपी आल्यानंतर होईल, तो तीनशे पासष्ट म्हणजे तेराशे पासष्ट पर्यंत जातोय किंवा बाराशे पर्यंत जातोय. आणि नंतर मोदी सुद्धा म्हणायचे की भाववाढ म्हणजे ही निकम्मी गोष्ट आहे सत्ताधाऱ्यांसाठी, आणि आता त्यांच्या काळामध्ये ती भाववाढ होते. म्हणजे हजार वेळा जनतेला धुळफेक करायची, खोटं बोलायचं. आत्तापर्यंत त्यांनी गांधी नेहरूंवर टीका, खूप टीका केल्यात आणि परदेशात जाऊन गांधी नेहरूंवर स्तुती पूर्ण गातात.
हम्म.
म्हणजे हा काय प्रकार आहे?
हम्म, हम्म.
वास्तविक मीडिया भारतात जो आहे तो बाहेर सुद्धा आहे, इंटरनेटवर सगळ्या गोष्टी बाहेरही जातात.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तुम्ही भारतात काय करता आणि बाहेरच्या देशात काय करता हे भारतीय लोकांनाही दिसतं आणि बाहेरच्या लोकांनाही दिसतं.
हम्म.
म्हणून ही नाटकं आता त्यांची उघडी पडतायत दिवसेंदिवस. मध्यंतरी यांची मुलाखत झाली, श्याम मानवांनी केलेला आरोप, आणि त्यामध्ये अनिल देशमुखांनी सांगितलं की श्याम मानव जे बोलतायत ते खरं आहे.
हो हो हो.
आता श्याम मानव हे चळवळीत उतरलेले आहेत सुरुवातीपासूनचे.
हम्म, हम्म.
त्यांचं मूळ नाव श्याम कदम.
हम्म, हम्म.
कदम म्हटल्यानंतर मराठा किंवा हिंदू हे लक्षात येतं म्हणून त्यांनी आपलं नाव बदललंय.
बरोबर.
त्यांनी मानव केलं, मानव धर्म स्वीकारला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
अंधश्रद्धा निर्मूलनासाठी आधी फक्त दाभोळकरांचं नाव मैदानात होतं आणि त्याच तोडीचे हे श्याम मानव यांना बाजूला झाकण्याचा बराचसा बीजेपीने सुरुवातीपासूनचा प्रयत्न केला आहे.
हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
आणि श्याम मानव हे कट्टर अंधश्रद्धेविरोधी प्रत्यक्ष समाजकार्य करणारे असे, आणि त्यांनी जेव्हा हा स्फोट केला की अशी अशी गोष्ट आहे, त्यामुळे यांची पायाखालची वाळू सरकली, हे पूर्ण उघडे पडलेत.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे उद्धव ठाकरेंवर आरोप करा किंवा त्यांच्या चिरंजीवर काय त्यांच्यावर आरोप करा आणि याच्यावर सह्या द्या, अशी ऑर्डर फडणवीसांनी यांच्याकडे पाठवली आणि त्यावर देशमुखांनी सही द्यायला नकार दिला आणि मग त्यांच्यावर शंभर कोटी जमा केल्याचा भ्रष्टाचाराचा आरोप लावण्यात आला, ईडी सीबीआय लावलं गेलं आणि त्यांना जेलमध्ये टाकण्यात आलं.
हम्म, हम्म. हो हो. हम्म, हम्म, हम्म.
आता जे जे बीजेपीच्या विरोधात थोडंफार पाऊल टाकतील त्यांना त्यांना आजवर जेलमध्ये जावं लागलं ईडी सीबीआय किंवा इन्कम टॅक्सच्या धाडीच्या संदर्भात.
हम्म, हम्म.
हा तुम्ही मागचा पुरा इतिहास पहा, यामध्ये असं घडलंय.
हो हो. बरोबर.
एका बाजूला आम्ही स्वच्छ करतो असं म्हणायचं आणि हे सगळे भरभटलेले आहेत, भ्रष्टाचारी आहेत असं म्हणायचं, आणि दुसऱ्या बाजूला या भरभराट्यांना आपल्या बीजेपीच्या तीर्थाने न्हावून काढून शुद्ध करून मोकळं व्हायचं, असं हे सत्र सुरू आहे.
हम्म, हम्म.
आता हे सामान्य जनतेला कळायला लागलंय.
हम्म, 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 हम्म. अ, एकीकडं अ, आपण बघतोय की विरोधी पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट असेल किंवा भारतीय जनता पार्टी असेल, यांनी असे वेगवेगळे मुद्दे उपस्थित करून आंदोलना करून थोडंसं लक्ष विचलित करण्याचं किंवा दूर करण्याचा प्रयत्न तर चालू नाही ना हा?
बीजेपीने सुरुवातीपासून ती पॉलिसी अवलंबली आहे. पुलवामा झालं असेल त्यावेळेला वेगळं प्रकरण उभं केलंय, दुसरं काही झालं असेल त्यावेळी उद्धव ठाकरे किंवा एखाद्याची आत्महत्या अशी उभी केली असेल.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे किरकोळ किरकोळ गोष्टींना अति महत्व दिलंय. आता मध्यंतरी जेव्हा ज्वलंत प्रश्न होते त्यावेळी ते मध्यंतरी त्यांनी ते उर्फी, सगळ्या मीडियाने उर्फी उचलली, नंतर सगळ्या मीडियाने त्या पाकिस्तानची मुलगी आलेली इकडे ती उचलली.
हो हो.
म्हणजे सामाजिक प्रश्न जे आहेत त्यांच्यावर सामान्य जनतेचं कसं दुर्लक्ष होईल आणि मीडियाच्या मागे लागून बीजेपीने फेकलेल्या या सगळ्या तुकड्यांना चघळत बसायचं मीडियाने आणि सामान्य जनतेने, ही पॉलिसी बीजेपीची यशस्वी ठरते सध्या तरी.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
सामान्य जनतेला टप्प्याटप्प्याने या गोष्टी कळतायत, जेव्हा एकमेकाला ते उघडं पाडतायत, वस्त्रहरण करतायत परस्परांचं, तेव्हा लक्षात येतंय की हे सत्ताधारी आणि विरोधक, सत्ताधाऱ्यांनी विरोधकांना कसं नामोहरण करायचं याचं एकूण टोळक्याने तुटून पडायचंय सत्ताधाऱ्यांना या विरोधकांवर, हे सामान्य जनतेला आता कळायला लागलंय.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. आता काही